चला. चला सासूबाई. अय्या, बाबा तर लय मोठ्या महालात राहतोय. हा.
हा ना बाई, भ्या वाटत.
कोण आलं आता?
बाबा इकडंच बसले.
या.
काय घाबरू नको, चाल.
या या, मध्ये या.
चाल.
मालिके, बसा इकडे बसा, चला.
हो हो.
या या.
बस बस.
बसा बसा.
इकडून बस.
इकून बसा.
बाबा, दर्शन घेऊ द्या ना.
दर्शन बर, घ्या घ्या, चला.
मी घेऊ का?
नाही आई, तुम्ही राहू द्या. तुम्ही कुठून आले?
बाबा, आम्ही तिकडून मांजरगाववरून.
मांजरगाव?
हा.
हो, मग तुम्हाला कोणा माझा पत्ता सांगितला?
बाबा, तुमचा पत्ता आम्हाला लय जणांनी सांगितला, म्हणून त्या बाबाकडे गेले ना बाबा.
हा.
तुमचं नाव काय?
जंबू चिप्पू बाबा, जंबू चिप्पू. आई.
बोला.
तुझी काय समस्या आहे दाखव.
माझी नाहीये.
मग?
माझ्या सुनाची.
म्हणजे तुमची काय?
हा, आईची काही समस्या नाही, आईचं सगळं घर भरेल आहे.
हा.
हा, आईला मूल आहे, सून आली, सगळं आहे, पण या गोष्टीने मन नाराज आहे बाबा.
हा ना.
आईचं सगळं गोकुळाना घर भरेले.
हा.
समस्या समस्या तुमचीच आहे.
हो ना बाबा.
बरं, दाखवा तुमचा हात तर दाखवा मला. झुंगुमुंगू बाबा की जय, झुंगुमुंगू बाबा की जय, झुंगुमुंगू बाबा की जय. बघू बघू बघू. हो, तुमचा हात तर लई कापसासारखा वाटला हो. हिसकू नका ना त्याच्या.
बाबा, समस्या सांगायची होती ना.
अहो, समस्या सांगू राहिलो. तुमचा हात हातात द्या. अहो बाई, तुम्हाला पोटी संतती नाही.
सासूबाई.
हा ना.
बाबांनी तर बरोबर सांगितलं.
बरोबर सांगितलं बाई.
आई, बाबा अंतर्यामी बरं का वाटतो. बाबा, तुम्ही एकदम बरोबर सांगितलं. मला आहे ना अजून पोरस्वरच होत नाही, 12 वर्ष झाले लग्नाला. होईल का पोरस्वर मला?
मग.
होईल ना?
मालिके, तुला छोटस बाळ होणार.
हा. हा.
असं गोंडसवानी दिसणार.
हिंगू मुंगू बाबा, हिंगू मुंगू बाबा.
इतक्यात तर झिंबू चिकू बाबा म्हण. बाबा, तुमचं नाव काय आहे नेमकं?
झिंबू चिकू बाबा, झिंबू चिकू बाबा.
मी काय म्हणते झिंबू चिकू बाबा, फक्त तेवढीच अपेक्षा राहिली, तेवढी पूर्ण झाली ना बाबा, तुम्ही जे मागशाल ते मी देईल तुम्हाला.
हं? हा का?
हो.
मग ह्या सासूबाईंना तुमच्या इडच बसून ठेवा.
हा.
तुम्हाला आमच्या गादीवर यावं लागेल. गादीवर.
हा हा.
मी तपस्या केली, तपश्चर्या केली हिमाला पर्वतावर.
हा हा का?
12 वर्ष, 12.
हा.
काय सांगायचं बालके तुला.
हा, म्हणूनच तुमचं नाव ऐकून आलो ना बाबा.
हो, मी कैक लोकांना असा गुण दिला, गुण. काय सांगू बालके तुला, ज्या बायांना पोरं होत नव्हते त्यांना मी स्वतः पोरं दिले.
पोरं दिले?
हा.
म्हणजे?
अहो, पोरं दिले म्हणजे त्यांना आशीर्वाद दिला.
हा हा.
मग त्यांना ते पोरं झाले.
हा हा. बाबा, मला पण द्या ना दवा पाणी.
हो, तुम्हाला मी दवा पाणी देतो, पण तुमच्या सासूबाईला इडच बसवा.
हा.
तुम्हाला माझ्या संग मध्ये यावं लागल, माझ्या गादीवर यावं लागल, गादीवर.
मधी सासूबाई.
बाबा, न्या ते तिला न्या, मी इथंच बसते.
हं? हा, सासूबाईला सुद्धा वाटतं मला एखादं नातवाचं तोंड पावा.
हा ना, नातवंड हा.
हा ना.
मग.
झिंगू चिकू बाबा, झिंगू चिकू बाबा, झिंगू चिकू बाबा.
बरं ठीक आहे.
जा.
बाबा, मग मध्ये जाऊन का तुम्ही काही मंत्र देणार आहे का?
मंत्र देणार, तुम्हाला शिकवणार, मग तुम्हाला ते बाळ तयार होणार तुमच्या पोटात.
हा का?
हा.
बरं.
माझा गादीचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद राहतो. नुसते गादीवर येऊन तर बसा.
बरं बरं.
जा जा.
चाल बालिके, घाबरू नको, ये ये.
हं, हं.
चाल, इड काही भीती नाही. हा झिंगू चुंगू बाबा लई दैवान बाबा आहे.
हा हा.
या बा, हे माझं आस्थान बर का.
आस्थान.
हा, म्हणजे माझी गादी वगैरे झोपायची.
हा हा. हा.
या मध्ये या. चाल बालके चाल. बघ ही माझी खोली.
हा.
हं?
हो.
किती सुंदर वाटते ना. बस, इडं काही घाबरायचं नाही. तुमच्या सासूबाई आता निवंत बसल्या तिथं. आता आपण इडं बसू. तुला काही दवा पाणी देतो.
बरं बरं बाबा.
ये बस. बसा बालके, बसा.
बसा बसा. कस काय वाटत?
छान आहे.
छान आहे ना? कसा काय झिंबू चुंबू बाबा? हं? ए, जवळ येऊन बस. एवढी तू लांब बसल्यावर तुला बाळ कसं होणार? हं?
हो हो.
या इड या बसा. तसं मग तुम्हाला बाळ कसं होणार? बालिके, जरा खेटून बस.
हो हो बाबा, आता बसले ना.
अगं, खेटून बस म्हणजे मग बाबाचे मंत्र चालू होती.
बरं बरं.
ये जवळ ये. हम्म. बालके, तू फक्त माझ्या तोंडाक पाय. हं?
बरं बरं.
बालिके, मी आता मंत्र टाकणार आहे. तू आता डोळे झाक हं?
डोळे झाकू का बाबा?
हो, डोळे झाकायचे तू.
बरं बरं.
करू माझ्या मंत्रांना सुरुवात.
हो.
झंबू चिकू झंबू चिकू झंबू चिकू झंबू चिकू झंबू चिकू. हा. आता डोळे उघडायचे नाही बर का?
नाही बाबा.
नाही ना?
नाही.
अशाच राहा मग हं?
हो. बाबा काय करू राहिले?
काय नाही, पडा थोडे पडा.
पडा.
हा, झोपा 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 थोडे वर सारखा.
बाबा, ते बसून
हम्म. नाही नाही, बसून नाही, बसून नाही.
हा?
हा.
बाबा, आता डोळे उघडू का मी?
हम्म. नाही नाही, डोळे नाही. मी जेव्हा सांगल ना तेव्हा डोळे उघडायचे हा.
हं, हं.
आता असंच बालके झोपून राहा.
बाबा, डोळे किती वेळ बंद ठेवायचे?
हं? डोळे आता मी सांगल तवर बंद ठेव.
ते बाबा, झाला का मंत्र टाकून?
हं? नाही, अजून चालू आहे बाई, चालू आहे. वा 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 वा. झिंबू चिकू बाबा की जय.
बाबा, झाला का मंत्र?
हो, झाला झाला. तुम्ही डोळे तसेच झाका.
हा का?
हम्म. आता झिंबू चिकू बाबा.
बाबा काय करू राहिले? बाबा.
अहो.
बाबा काय करू राहिले?
अहो, ह्या झिंबू चिकू बाबांना कोणाला कोणचीच बाई सोडली नाही.
बाबा.
हं?
ओ तुम्ही.
तेव्हा तुम्हाला कसं काय सोडू?
बाबा, तुम्ही चावनाट बाबा आहे.
नाही नाही, झिंबू चिकू बाबा आहे.
सोडा. बाबा सोडा, तुम्ही चांगली नाही, तुमची नजर चांगली नाही बाबा.
अहो झिंबू चिंबू
बाबा.
झिंबू चिंबू बाबा.
सोडा बाबा, तुम्ही चांगली नाही बाबा, तुमची नजर. सासूबाई.
हो, सासूबाईला बोलू नका. इडं सासूबाईला बोलावल्यावर मग अवघड होतं. झिंबू चिंबू बाबा अवघड करतो.
बाबा सोडा.
नाही, हा बाबा झिंगू चिंगू बाबा बायांना सोडित नाही.
बाबा सोडा, सोडा बाबा.
सोडित नाही.
सासूबाई.
तुम्हाला म्हणलं ना, सासूबाईला आवाज देऊ नका.
सासूबाई.
हा बाबा कोणाला सोडित नाही.
बाबा सोडा, सोडा बाबा.
आता बाबाच्या हातात एवढ्या बाया आल्या.
बाबा काय करता? बाबा, बाबा सोडा, बाबा सोडा, काय करू राहिले
हा झिंगू मुंगू बाबा कोणाला सोडित नाही.
बाबा? सोडा, मला जाऊ द्या. बाबा, बाबा तुम्ही काय करू राहिले? बाबा, बाबा मी माझ्या नवऱ्याला सांगल.
तावडीतून तू आता सुटू शकत नाही.
बाबा काय करू राहिले तुम्ही? बाबा तुमच्या पाया पडते.
अहो पाया नाही पडायचं, पाया पडायसाठीच तुम्ही येते.
सोडा, सोडा
बालिके, आता मी तुला सोडणार नाही.
बाबा.
इडून माग एक बाई नाही सोडली तर तू त्यांच्यापेक्षा उलटी सुंदर आली.
बाबा तुमचे पाय धरीते वाटलं.
नको, माझे पाय नको धरू बाई.
सोडा बाबा, बाबा
सोडू शकत नाही. ए, चावली चावली चावली.
सासूबाई, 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 चला चला चला.
हां.
तुम्हाला नंतर सांगते सगळं, सगळं सांगते नंतर. चला पटकन.
आ, अरे लय बेकार चावली ती बाई रे. देवा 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 देवा. आता मला चावून पळाली, पण मी तुला बाई सोडणार नाही. माझ्या मंत्रांनी तू आपाक येशील. मी आज पण तुला का मंत्र सोडलेच आणि तू आपाक येणार माझ्या गादीवर. झिंबू चिकू बाबाच्या तावडीतून आजपर्यंत कोणी सुटलं नाही आणि आलेली बाई चावून पळाली. हिला मंत्रांनी एवढं भिरितो, एवढं भिरितो, ही पुन्हा माझ्या पायाच पडाय आली पाहिजे. जाऊ दे गेली तर. आता मी थोडासा आराम करतो माझ्या गादीवर.